चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी भर पावसात कोतवाल संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य कोतवाल संघटनेमार्फत धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यवतमाळ यांना देण्यात आले. राज्य कोतवाल संघटनेचे राज्यस्तरीय लक्षवेधी आंदोलन मंत्रालय स्तरावरील कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावे, यासह विविध मागण्या सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण न झाल्याने दिनांक चोवीस सप्टेंबरला राज्यभर जिल्हास्तरीय धरणे आंदोलन करण्यात आले. या भरपावसात सुरू असलेल्या आंदोलनात शेकडो कोतवाल सहभागी झाले होते. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना देण्यात आले. यावेळी कोतवाल संघटनेचे राज्य उपाध्यक्ष योगेश शेडमाके, जिल्हाध्यक्ष उत्तम पाचभाई, उपाध्यक्ष पंकज जाधव, सचिव प्रशांत प्रभाते, महिलाध्यक्षा छाया दरोडे यांच्यासह दिलीप इंगोले, देवानंद फोपसे, अतुल अहिरे, अमोल लोंढे, किरण मोरे, राकेश संकिलवार, शंकर चव्हाण, रोशन जोगे यांच्यासह यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष आणि शेकडो कोतवाल कर्मचारी उपस्थित होते. कामबंद आंदोलन करणार. कोतवाल संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर पासून राज्यभर कामबंद आंदोलन करण्यात येणार असून गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर पासून मुंबई आझाद मैदान मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या धरणे आंदोलनात यवतमाळ जिल्ह्यातील कोतवाल संघटना सहभागी होणार आहे.